बालमित्रांनो, आज आपल्याला इयत्ता पहिलीची आई मला देना ही कविता गायन करायची आहे. पहा, आपण आईकडे वेगवेगळ्या वस्तू मागण्यासाठी हट्ट करतो की नाही? तसंच या कवितेमध्ये आपण आईला काय काय मागितलेलं आहे आणि आपण ते घेऊन काय काय करणार आहोत याचं छान वर्णन या कवितेमध्ये केलेलं आहे. पाहूयात आपण या कवितेच्या माध्यमातून आईकडून कोणती वस्तू घ्यायची आणि त्याचं काय करायचं ते. सगळ्यांनी माझ्या पाठीमागं गायन करायचं आहे आणि कृती सुद्धा करायची आहे. करणार सगळेजण? आई मला छोटीशी बंदूक देना.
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 बंदूक घेईन शिपाई होईन.
बंदूक घेईन शिपाई होईन.
आयटीत चालेन एक दोन तीन.
आयटीत चालेन एक दोन तीन.
आई मला छोटीशी मोटार देना.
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 मोटार घेईन ड्रायव्हर होईन.
मोटार घेईन ड्रायव्हर होईन.
गावाला जाईन पोम पोम पोम.
गावाला जाईन पोम पोम पोम.
आई मला छोटेसे विमान देना.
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 विमान घेईन पायलट होईन.
विमान घेईन पायलट होईन.
आकाशी जाईन भर भर भर.
आकाशी जाईन भर भर भर.
आई मला छोटीशी बाहुली देना.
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 बाहुली मी घेईन तिजला मी सजवीन.
बाहुली मी घेईन तिला मी सजवीन.
तिच्या संगे नाचेन छुम छुम छुम.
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 खूप छान, सगळ्यांनी छान कृतीयुक्त कविता गायन केलेले आहे.